जय भीम. मी राहुल दहिकर, नागपूर शहर वंचित बहुजन आघाडीचा महासचिव या नात्यानं येणाऱ्या महानगरपालिका एकोणतीस महानगरपालिकामध्ये जी महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहे त्यामध्ये आमच्या नागपूरची महानगरपालिकाही आहे आणि त्या पालिकेच्या निवडणुकीसाठी संघटनात्मक बांधणी आणि प्रभाग कमिट्या बांधणी याच्यामध्ये आम्ही सक्रिय होतो. आणि ज्या प्रकारे आम्हाला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुम्हाला जगायचं आहे, राजकारणामध्ये राहायचं आहे तर नेहमी आपण स्वाभिमानाने जगायचं. स्वाभिमान हा प्रत्येकाने जपला पाहिजे. तसंच आंबेडकरी लोक हे स्वाभिमानी असतात आणि प्रामुख्यानं वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत ते स्वाभिमानी आहे. आजवर <clears throat> आम्ही कुठलीही कुणाचीही युती न करता आजपर्यंत आम्ही स्वतंत्र निवडणुका लढवत आलो. लढल्यानंतर आम्हाला मताची जी टक्केवारी मिळत आली ती आपणा सर्वांना माहिती आहे. परंतु आज ज्या गोष्टी आपल्याला दिसतात आहेत ते राज्यामध्ये असो की केंद्रामध्ये असो, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि त्या सरकारचं जे चारित्र्य पाहिलं आपण आतापर्यंत आणि आताही जे बघतो आहे, असं वाटते की कुठल्या तरी मार्गाने, चोर मार्गाने म्हणा किंवा असा असा राजरोसपणे ह्या देशामध्ये तानाशाही किंवा हुकुमशाहीचं पर्व येते की काय असं वाटायला लागलेलं आहे. आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं की जेव्हा जे तेव्हा जे त्यांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं होतं की संविधानामध्ये आपल्याला सांगितलं की माणसाचं माणसाला एक होट आहे आणि त्याचं मूल्यही एक आहे. मग तो राजा असो किंवा खालचा माणूस असो, तो पंतप्रधानाचा वोट असो किंवा एक खालचा गरीब कामगार किंवा पिचलेला वंचित दलित असे अशा जो असा जो समूह आहे त्यांचं मताचं व्हॅल्यू जी किंमत म्हणतो आपण ती एकच आहे. परंतु आज जर आपण बघितलं आपल्या लोकशाहीची जी परिस्थिती आहे, खरंच आपण एक मत देतो, त्या एक मतासोबत जे मूल्य आहे ते आपण सर्व समाजाला, सर्व सामूहिक भारतीयांना आपण देण्यामध्ये सक्षम झालेलो आहे काय? आज हा प्रश्न विचारायची गरज आहे. आणि त्यामुळे कारण त्या मताच्या अधिकारासोबत त्या संविधानामध्ये जे जे काही अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराचा आपण पात्र होतो, कारण आपण या देशाचे नागरिक आहोत. आणि या येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आत्ताच बातमी हाती आलेली आहे की जे पत्रपरिषदेच्या माध्यमातून माननीय झरेवर्ध वर्धन फुंडकर साहेब आणि हर्षवर्धन सपकाळ आणि हे जे संयुक्त जे पत्रपरिषद झाली त्याच्यामध्ये स्वाभिमानी संयुक्त युती झाली असं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. परंतु आजही आपण बघितलं की सुरुवातीच्या काळापासून तो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असो किंवा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सानिध्यानं जेवढे काही अ पासून क पर्यंत ड पर्यंत जे गट निर्माण झाले त्याच्यामध्ये मग बी एस पी असो किंवा आणखी कोणी असो, त्याच्यामध्ये आजपर्यंत आपण हेच पाहत आलो की युती म्हणजे काय, तर एक सीट घ्या आणि एक सीट घेऊन बाजूला व्हा, याला आपण स्वाभिमानी युती म्हणणार नाही. स्वाभिमानी यु युती तीच असते की जो तुम्हाला बरोबरीचा वाटा देईल आणि जो वाटा जर जे जो पक्ष जे पारंपरिक पक्ष आहे आपल्या देशामध्ये, काँग्रेस असो किंवा इतर आणखी समाजवादी असो, मार्क्सिस्ट असो, त्यांच्यामध्ये वंचितांना सोबत घेऊन ज्या जाण्यासाठी त्या वंचिताचा जो अधिकार आहे तर त्यांची जे युती झाली आहे ते स्वाभिमानी युती आहे. आणि ह्या स्वाभिमानी युतीमुळे मध्ये आम्ही नागपुरामध्ये एक निश्चितच चांगली कामगिरी करू आणि ते दाखवू, हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला कळणारच आहे. तर मी आम जनतेस आणि नागपुरी नागपुरातल्या सर्व जनतेस, मग ते कुठल्याही जाती धर्माचा असो, तो बौद्ध असो, हिंदू असो किंवा ओबीसी असो, वंचित असो, दलित असो, या सर्व मतदारांना मी आग्रहाची विनंती करेल की आपण आमच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करा आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला विजयी करा ही विनंती करतो, थांबतो. जय भीम, जय भारत, जय सेवा.
चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. ह्या चॅनलवरून समतावादी विचार, समता, स्वातंत्र्य, बहुजन बंधुता आणि धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता हे विचार प्रसारित केले जातात. ह्या चॅनलवरून आजपर्यंत तीनशेपेक्षा अधिक व्हिडिओ, समतावादी व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. आपलेही काही विचार असतील तर आपण अवश्य माझ्यापर्यंत पाठवा. आपल्या समतावादी कार्यक्रमाचे काही कार्यक्रम असतील तर तेही पाठवा. आपण या चॅनलवरून प्रसारित करू. खाली घंट्याची एक चिन्ह दिलेलं आहे, बेल बटन, ते टिक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.